एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन राजगुरुनगर.
सकाळी सकाळी फोन करून बोलून घेतलं, सगळ्या रिक्षावाल्यांनी बोलून घेतलं. काय विषय?
ए तात्या, रिक्षा लाव इथं. रेल्वे
विषय असा आहे की बाबा हे नगर परिषदचं काम आणि हे सार्वजनिक बांधकाम खात्याचं काम, दोन्ही कामं पूर्ण झालेली, थोडक्यात पूर्ण म्हणजे ऐंशी नव्वद टक्के पूर्ण झालेली. पण हा जो चौकातला ड्रेनेजचा विषय आहे हा किती दिवस आपण उघडा ठेवणार आहे आता? अहो इथं अपघात होण्याची शक्यता आहे. आता विषय असा आहे की नगर परिषद काय सांगते की आमचं काम त्या बोर्डापर्यंत आहे, आम्ही ते पूर्ण केलेलं आहे, हे काम सार्वजनिक बांधकाम खात्याचं आहे.
झाले झाले ऍक्सिडेंट.
म्हणजे दोन्ही कॉन्ट्रॅक्टरमुळं त्यांच्या वादामुळं हा गटर लाईन राहिलेली. आता ही गटर लाईन कोणची? नगर परिषदची, बरोबर. आणि कॉन्ट्रॅक्ट घेताना किरण शेटनी किरण शेटचं काम केलेलं आहे. आता तात्याच्या अंडरमध्ये हे काम येते असं हे कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं आहे. मग हे ना नागरिकांना ना हात त्रास कशाला? इथं शाळा आहे, लहान मुलं जातात येतात, टर्निंगचा रोड आहे, उद्या जर अपघात झाला तर याला जबाबदार कोण आहे? सार्वजनिक बांधकाम खातं किंवा मग नगर परिषद राहणार आहे का? आणि नगर परिषद एकदम भोंगळा कारभार आहे. आता बाजारपेठला तिथं खांदून ठेवले म्हणजे कोट्यवधी रुपये शिंपी आले झालं, बाजारपेठ झालं, तिथं ते मेडिकल तिथं पाहिलं मी ज्यावेळेस तिथं खाल्लेलं, बरोबर, इशी बशी. मग कोट्यवधी रुपये ह्या रस्त्याला खर्च होतो आणि परत खोदाई चालू होती. मग तुम्ही झोपले का? याचा अर्थ काय माहिती का की परत उकरायचे पैसे लावायचे, परत पैसे खायचे. अरे किती खाल, हा किती खाल तुम्ही? अजून रानवर शहराला शुद्ध पाणी आहे, त्याचा विषय कोण घेत नाही नगर परिषदवाले. जो अधिकारी येतो तो अधिकारी ह्याव ह्याव करतो, त्यांनी पण गावाची चव लागली की ह्या गावामध्ये मला बोलणार कोणी नाहीये, मी बिनतास खुर्चीवर येणार, अनलिगली बिल्डिंगला परमिशन देणार आणि पैसे खाणार, हाच विषय राहिलेला आहे. प्रत्येक अधिकाऱ्यांनी ह्या गावाची शंभर टक्के चव लागली. हा बघा ना काय काय तमाशा लावलेला आहे इथं. किती दिवस हा तमाशा चालणार आहे? हा इथं डास आहे, इथं शाळा आहे, इथं वाहतूक आहे, टर्निंगचा रोड आहे, हे काम कधी करणार तुम्ही? हा आणि म्हणे स्वच्छ भारत अभियान, आता कचरा दिसत नाही का नगर परिषदला? अहो लोकांना अशी जागा द्या की आम्ही तिथं कचरा टाकू. काही लोकांच्या घंटा गाडी ह्या वेळेत येत नसल्यामुळं आता आमच्या तिथं आहे ना समतानगरला त्या दिवशी कधी साडेपाच वाजता गाडी आली पाट साडेपाच वाजता साडेपाच वाजता कोण उठेल का? हा, आता एवढा मोठा कोट्यवधी रुपये अण्णांनी खर्च दिलेला आहे या रोड रोडसाठी.
गटर बंद झालं ना.
अतिशय चांगला रोड झालेला आहे, दुमत नाही, दोन्ही कॉन्ट्रॅक्टरचं चर्चे स्वागत आहे. पण हे याचा काय प्रॉब्लेम आहे? हा विषय काय आहे? हा विषय सॉल्व्ह झाला पाहिजे ना. हत्ती हत्ती एक नंबर झाला पण शिपूट राहिलं नाहीये, पण हे अतिशय धोकादायक आहे, बरोबर आहे काय? मग नगर परिषदला एवढंच म्हणतो, तुम्ही चोऱ्या करा, पैसे खा, पण ते इनामदारीने खाओ. हा, एवढा कोट्यवधी रुपये खर्च करून तुम्ही जर परत खोदाखोदीन सगळ्या गोष्टी जर करत असेल तर उपयोग नाही त्याचा. त्यांना माहिती आहे परत खोदायचे पैसे लावणार. अहो एक एक जेसीबी लावता तुम्ही, अर्धा चालतो, कोण बघायला तिथं? बारा तास लावतात का आठ तास लावतात? कोण बघायला आहे? कुठला नागरिक बघायला आहे तिथं? समजा उद्या इथं पाईपलाईन फुटली, इथं जेसीबी आणला, आठ तास गेला आणि त्याचे लावले दहा तास, कोण बघायला आहे तुमच्याकडं? कोणाचा अंकुश आहे या गोष्टीवरती? कोणाचाच अंकुश नाही. त्यामुळे ही जी कामं आहे ना ही जनतेची चांगली करा, एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही. हे काम ताबडतोब झालं पाहिजे. रस्त्याचं काम म्हणजे किरण शेठचं काम चांगलं झालं, तात्याचं काम चांगलं झालं, पण हे मला कायसाठी ठेवलंय? हे सीओला याचा जाब विचारायला पाहिजे. पण सीओला काही घेणं देणं नाही, सीओ खुर्चीवर बसणार, त्यांनी गावाची चव ओळखलेली आहे. ओके, एवढंच म्हणायचं, बाकी काही नाही.
काय नाही, हे इथं जे खंदून ठेवलेलं आहे नाही का, हे कुणाचं काम आहे? ग्रामपंचायतचं आहे का नगर परिषदचं आहे का यांचं आहे, ठेकेदारांचं आहे? हे असंच पडलेलं आहे, किती दिवस झाले. हा, इथे ॲक्सिडेंट होतात, लहान लहान पोरं आहेत यात, यांच्या काय बापाचं जाणार नाही एखादं मेलं बिलं तर नाही का. इथं रोजच ॲक्सिडेंट होतात आहेत. हा, त्याला जिम्मेदार कोण आहेत? नगर परिषदवाले आहेत का ठेकेदार आहेत का कोण आहेत? हा, यांनी किती दिवस झालं नाही का इथं सगळं नाही का हे सगळं ओपनच ठेवलेलं आहे, खडी पडलेली आहे, अर्धवट कामं झालेली आहेत सगळी. हा, इथं गाड्या नाही, इथं ट्रॉफिक आहे, जलमाचं होतंय. हा, याला जिम्मेदार कोण आहे? नगर परिषदेला. पाण्याचं पण नाही का, पाणी नाही इथं, गटर नाही का वाहत्यात, गटर उकरती नाही, गटर काढती नाही इथं येऊन, गटर कोणी काढायची? हा, तुमच्या ते इथं वरती जाऊन बघा, सगळी गटर वाहत होती, तरी यांना गटर काढता येत नाही तिनेवाडीला.
गटार तुमतात.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.